पेनड्राईव्ह मध्ये काव्य आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे. आता तूच बघून ठरव कोण खरंय आणि कोण लक्ष्मी येते.
स्टार प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेत सध्या दिवाळीची लगबग पाहायला मिळते. काव्याने घराच्या सजावटीची जबाबदारी घेतली आहे, तर नंदिनी सासूबाईंना फराळात मदत करते. असं असताना मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. मानिनीची मैत्रीण सुनीताने काव्या आणि जीवाचं नातं सगळ्यांसमोर आणण्याचा प्रण केलेला असतो, पण तिच्याकडे कोणतेही पुरावे नसतात, म्हणून ती ते पुरावे गोळा करत असते. अखेर तिच्या हाती कॅफेमधल्या सीसीटीव्हीचं फुटेज सापडतं आणि ती ते फुटेज पेनड्राईव्हमध्ये घेऊन देशमुखांच्या घरी येते. देशमुखांच्या घरी दिवाळीनिमित्त केलेल्या सजावटीचं सुनीता कौतुक करते. तेव्हा मानिनी प्रेमाने सांगते की तिच्या घरच्या लक्ष्मीने म्हणजेच काव्याने ती सगळी सजावट केली आहे. तेव्हा काव्याबद्दल आधीच राग असणारी सुनीता मानिनीच्या हातात तो पेनड्राईव्ह देते आणि म्हणते, याच लक्ष्मीने काय दिवे लावलेत हेही बघ. या पेनड्राईव्हमध्ये काव्या आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे. आता तूच ठरव कोण खरं आहे आणि कोण लक्ष्मी येते.
मिळाला पुरावा मानिनी. घराची सजावट तर खूप सुंदर केली आहेस मानिनी.
माझ्या या लक्ष्मीनी उजळवलंय हे घर.
त्याच लक्ष्मीने काय दिवे लावले तेही बघ, तेही बघ. या पेनड्राईव्ह मध्ये काव्य आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे. आता तूच बघून ठरव कोण खरंय आणि कोण लक्ष्मी येते.
सुनीता लॅपटॉपवर तो पेनड्राईव्ह लावून निघून जाते. तेव्हा तिथे मानिनी आणि विक्रम दोघेही उभे असतात. जीवाचं सत्य आता दोघांना समजेल या भीतीने काव्याचा चेहरा पडतो. आता विक्रम मानिनी काव्य आणि तिच्या एक्स बॉयफ्रेंडचा व्हिडिओ पाहतील का हे आगामी भागातच समजेल. तसं झाल्यास काव्याचा एक्स बॉयफ्रेंड जीवाच आहे हे देशमुखांच्या घरात सगळ्यांसमोर येईल. त्यामुळे Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आगामी भागात एक वेगळं वळण पाहायला मिळणार आहे. काव्या, पार्थ आणि जीवा नंदिनीच्या आयुष्यात आता वादळ येणार आहे. या प्रोमोवरून प्रेक्षक मात्र नाराज झाल्याचं पाहायला मिळतंय. आता कुठे सगळं छान सुरू होतं त्यात हे नवीन वादळ आलंय असं म्हणत प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिल्यात. तुम्ही मालिकेच्या या आगामी भागासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.